मला विश्वास बिलकुलच नाही तुमच्यावरती, म्हणूनच म्हटलोय मी की माझ्या लेकरांना तिकडं सोडल्याच्या नंतर मारून टाक म्हणून. ह्यात काही खोटं नाही आहे. आणि तसं शिव्या देऊन बोलायचं नाही, व्यवस्थित फोनमध्ये बोलायचं. शिव्या डायरेक्ट शिव्या तुम्हाला देता येतात तर आम्हाला नाही का येणार? तुमचा काय संबंध दुसऱ्यांचा मला बोलायचा? पूजाला अजून एकदा नीट समजावून सांगतो, कधी पण बोलताना ना तू बोलायचं, तुला जे बोलायचं तू बोल, तुला आकार देतो मी, पण त्या लोकांना शिवीनगाळ केली ना मी त्यांना सोडणार नाही. माझा बिलकुल विश्वास नाही आहे, म्हणूनच मी म्हटलोय मारून टाकतील माझ्या लेकरांना तिथं सोडल्यावरती म्हणून. सरळ कशी म्हणती मग, तू कशी बोलते, तू कशी बोलली, फक्त पुरीला आणून सोड म्हणून बोलली नाही का? मग तिघाला पण आणून सोडतो म्हटलं, ते तर नको वाटलंच मला. माझे मित्र लोक, माझे भाऊ लोक, ताई लोक म्हणतात मला, माझ्या ताईनं कमेंट केली ती की दादा लेकरांना तिने सोडून दे तिच्याकडं. त्यावरती मी असा उत्तर दिला की बाबा माझ्या लेकरांना कोणाच्या जीवावरती सोडू, तिथं मारून टाकतील म्हणून. मला माहीत नाही ते कोणती जन्म देते आई मारते का नाही ते मारते, मला ते दुसऱ्यांचं माहीत नाही, पण तू तशी आहे, पण तू तशी आहेस अजून पण म्हणतोय मी. त्यांना म्हटलं काय मी त्यांचे ते मामा नाना कोण काका आजोबा ते लोक मारून टाकतील असं बोललो होतो का मी? नाही, तिच्या जीवावरती काय सोडू ती मारून टाकेल असं बोललोय मी. तुझं काय बाबा, तुझं काय नेम नाही पकडता येणार, तुझं काय लय जीव आहे का माझ्या लेकरावरती? तुला आला बाबा राग, लेकरापासून पण सुटका आणि माझ्यापासून पण सुटका, एकदाच करून टाकावं मोकळं म्हणून काय करून पण टाकशील असं बोललो मी सरळ. आता पण म्हणतोय तू मारून टाकशील, मला विश्वास नाहीये लय जास्त. आणि त्यांना मी अजून पण सांगायलोय तुम्हाला, हे दुसऱ्या लो दुसऱ्यांनो दुसऱ्यांनो म्हटलंय, नाव इथं पण कोणाचं घेतलेलं नाहीये. त्याच्या काही शिवीगाळ करताय ना तुम्हाला लय मागात पडेल, तुमचा इतिहास उघडायला मला मिनिट लागणार नाही. जास्त बोलायचं नाही, जास्त लय की जास्त ते ह्यानं करायचं नाही, आपण लय ते काय म्हणतात माझीच लाल माझीच लाल करायचं नाही, माकडावानी करायचं नाही, गप शांत कुत्र्यावानी राहायचं. तुकडं टाकलं तर ते खायचं, नाही टाकलं तर गप बसायचं, विनाकारण मला भुकायचं गरज नाही आहे. मला सरळ मला धमक्या दिल्या देताव काय तुम्ही? धमक्या पिमक्या द्यायला का काय? तुम्हाला वाटायलंय नेमकं काय? तुम्हाला वाटतंय काय? आता बघा मी पण आशा सोडून दिलोय, तू तिनं परत येईल म्हणून. माझ्या लेकरांना पण आशा सोडली, त्यांच्या मनात तू मेलीस, मग जे होईल ते होईल. मला काय आता तू ये येशील किंवा तुला बाबा येऊन चल ग चल ग करायला तिथं यायचं नाही किंवा त्या लोकांना मला गोड बोलून राहावं लागेल असं नाही आहे. मी सरळ अशा शिव्या देईल धडाधडा.
मी माझं तोंड खराब करत नाही याचा अर्थ मला शिव्या येत नाही का? हा काय सांगता येतं? मारून टाकलं फिकलं तर बोललोय मी, आज सांभाळलोय मी. मी दिवसभर दुसऱ्याच्या हाताखाली काम करू करून संध्याकाळी माझ्या लेकरांना दवाखाना दाखवलाय. मग मला कत किती कष्ट लागलंय ते माझ्या जीवालाच मला माहीत ना. पायाला अक्षरशः माझ्या लागलेलं होतं, गाडीवरनं पडलेलं होतं मी एकदा. पायावरती अशी जखम होती की ती दोन तीन महिने बरी झाली नव्हती जखम. त्या जखमेला असा मी रुमाल बांधायचो त्या जखमेवरती आणि तसा पाय घेऊन काम करायचो मी. स्लॅब भरण्याच्या त्या कंक्रीटच्या मिशन असतात ना, कंक्रीट कंक्रीट भरायच्या मिशिनी, त्यावरती काम करायचो. तसला पाय घेऊन सिमेंटमध्ये यामध्ये तसल्या पायानं काम करून चार दिवसानं माझ्या रोहनला दवाखान्याला न्यायचो. तो आजारी असायचा ना, त्याला मुतखडा होता, त्याला सतत दवाखाना दाखवावा लागायचा. आणि तो कमजोर जन्मलेला, त्याचं वजन पण खूप कमी होतं जन्मता, कमी दिवसात जन्माला आलता तो. तर त्यामुळं मला काय काय स्ट्रगल करावं लागलंय माझ्या लेकरांसाठी ते माझ्या जीवाला मला माहीत आहे. कुत्र्यांनो माकडांनो तुम्हाला माहीत नाही आहे. कधी कोणाचा रुपया रुपया तुमचा आलेला नाही आम्हाला. कधी दवाखान्यात बाबा मदत लागते तुला घे पाच रुपये म्हणून तुम्ही दिलेलं नाही आहे. माझ्या जीवाला झळ लागते, मी सांभाळलोय. जीवाला नाही खाल्लोय मी कधी, पण माझ्या लेकरांना सांभाळलोय मी. शिकवायचं नाही मला, ज्ञान द्यायचं नाही, लायकीत राहायचं. राक्षस लोक तुम्ही आहात, राक्षस. आणि काय का आईचा आईपणा दाखवती तू? दोन महिन्यापासून तुला माया येत नाही म्हटल्याच्या नंतर मारून पण टाकायला तू घाबरणार आहे का? पुरीला तर बिलकुल. आणि पुरीचा एक विषय काढायचा नाही, त्रिशाला आणून द्या. आणि कोण यायला तिला न्यायला येतंय त्याला येऊ द्या की, त्याला दाखवतो मी. कोणात दम आहे ना, कोणाच्या दम आहे ना, त्यानं यावं पुरीला घ्यायला आणि मग या नेत्याचा हात बघावा.